Hello everyone, welcome to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोपी घरगुती तरीही चविष्ट अशी लागणारी तोंडलीची भाजी, जी खूपच कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनते तरीही खूपच चविष्ट लागते. तर चला आपण आता त्याची रेसिपी पाहूया. सर्वात आधी कढई घेतलं आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी टाकणार आहोत. जिरं थोडंसं परतलं की लसूण आहे त्याच्या पाकळ्या त्याला मी बारीक चिरून घेतल्या, ता त्या पण मी फोडणीमध्ये जरासं परतून घेते. आणि आता लसूण झाला की त्याच्यामध्ये मी टाकणार आहे कांदा, बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकते. आणि कांद्याचा कच्चेपणा जायपर्यंतच परतायचं आहे, खूप ब्राऊन रंग येईपर्यंत परतायचा नाही आहे. तर मी कांदा तेलामध्ये परतून घेते छानपैकी. आता आपण टाकूया टेंडली. तर टेंडली मी अशी गोल कापून घेतली आहे. तुम्ही हव हव्या त्या पद्धतीची जशी कापतात तशी पण टाकून तुम्ही केली तरी भाजी छानच होते. आणि ही टेंडली टाकल्यावर आता मी परतून घेते फोडणीमध्ये. आता आपण त्याच्यामध्ये सर्व मसाले टाकूया. तर सर्वात आधी मी मीठ टाकलं आहे, त्याच्यानंतर हळद टाकली आहे, लाल मिरची पावडर टाकली आहे, धने जिरे पावडर टाकलं आहे आणि थोडासा किचन किंग मसाला टाकला आहे. आणि त्याच्यानंतर मला वाटलं लाल मिरची पावडर कमी आहे म्हणजे मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकली आहे. आणि ह्या भाजीत सर्व मसाले आहेत ते आपण आधीच घालून घेणार आहोत. आणि मसाले टाकल्यानंतर आता आपण ह्या भाजीला म्हणजे ह्या मसाल्यांना आपण आता परतून घेणार आहोत. सर्व मसाले जे आहेत ते भाजीला लागायला पाहिजे. तर अशा रीतीने मी परतून घेतली आहे आणि आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यावर त्याच्यावर पाणी घालायचं आहे आणि वाफेवर पाणी गरम होईपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. पाच मिनटं झाले की अशी पाणी गरम झालं की आपण आता ही भाजी एकदा परतून घेणार आहे. आणि जे गरम झालेलं पाणी आहे ते आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही पूर्ण वाफेवर पण शिजवू शकतात, पण ती भाजी व्हायला वेळ लागतो, म्हणजे मी पाणी टाकूनच भाजी करते. तुम्ही पाहिजे तर डायरेक्ट तुमच्याकडे गरम पाणी तुमच्याकडे असेल केलेलं तर तेही तुम्ही डायरेक्ट भाजीमध्ये टाकू शकतात. आणि झाकण ठेवून अश वरती पण पाणी आपण ठेवायचंच आहे.
आणि अशा रीतीने परतून घ्यायची आहे भाजी. एकदा परत तीन चार मिनटं झाली की मी परतून घेतली आणि परत मला पाणी कमी वाटतंय म्हणजे मी परत थोडंसं पाणी टाकते आणि परत झाकण ठेवते आणि वाफेवर शिजायला देते. म्हणजे भाजीमध्येही पाणी टाकायचं आहे आणि वरतीही ताटामध्ये पाणी ठेवायचं आहे. तर परत एकदा चार पाच मिनटं झाली, त्याच्यानंतर आता भाजी मी चेक करते. तर भाजी सेवन्टी एटी पर्सेंट सारखी झाली आहे आणि पाणी पण अजून आहे, तर ते पाणी पण पूर्णपणे हटायला पाहिजे. तर आता मी परत त्याच्यावर झाकण ठेवून भाजी दुसरे चार पाच मिनटं मी शिजवून घेते. आता भाजी आहे ती पूर्णपणे झाली आहे. तुम्ही पाहू शकता की पाणी पण आटलं आहे आणि तेल पण भाजीला सुटलं आहे आणि आता पाण्याची मला गरज वाटत नाही आहे घालायची, म्हणजे पूर्णपणे शिजले. तर चमची असते त्याचा जो मागचा भाग आहे त्याच्याने मी चेक करून पाहते. तर ही भाजी पहा तुम्ही की पूर्णपणे शिजली आहे आणि आता जो मसाला आहे तेलातला तो मी भाजीला परतून घेते आणि गॅस बंद करते. तर रेडी अशी मस्त तोंडलीची भाजी. आणि कांदा टाकल्यामुळे त्या भाजीला एक छान अशी गोड चव येते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशा पद्धतीने मी सर्व केली आहे आणि कशी झाली ती कॉमेंट सेक्शनमध्ये लिहून.